नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांसोबत आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत तुकाराम आश्रय वृद्धाश्रमाचे संचालक प्रशांत भैया डोंगरदिवे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
धन्यवाद सर.
अ, मला सांगा, युवक जे आहेत, प्रत्येक युवक हा वेगवेगळ्या आणि डिजिटल अ, या दुनियेत जगत आहे आणि असं असताना देखील अ, आपण आपल्यासारखे युवक या वृद्धा व्यक्तींना आश्रय देण्याचं काम करतात. कसं काही ही कल्पना सुचली आणि अ, काय सांगाल?
फार जबरदस्त म्हणजे चांगला प्रश्न प- दीपकजी आपण घेतला, त्याबद्दल धन्यवाद. मी गेल्या दोन हजारपासून शालेय जीवनापासूनच मला बहुजन चळवळीचं मी कार्यरत होतो आणि बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांच्या विचाराने मी प्रेरित झालो. त्यानंतर ॲडव्होकेट सी पी इंगळे यांच्या माध्यमातून मी चळवळीमध्ये आलो आणि चळवळीमध्ये काम करत असताना माझ्यासमोर अनेक भिक्षा मागत निराधार लोक आले. मग त्या लोकांना भिक्षा देऊन त्यांचा प्रश्न सुटत नाही हे माझ्या लक्षात आलं. तर तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये होतं की बा आपण या वृद्धांसाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण की वेडसर लोकांसाठी, मनोरुग्णांसाठी बाकीचे लोक प्रयत्नशील आहेतच, त्यांच्यासाठी लोक त्यांना करतात. परंतु जेव्हा आईवडील वयोवृद्ध होऊन जातात तर तेव्हा मुलं बाळं त्यांना सांभाळत नाहीत, तर त्यांना नाईलाजास्तव रस्त्यावर भिक्षा मागावं लागते किंवा मग बा जेवण मागून खावं लागतं आहे. मग या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मग ही संकल्पना खूप वर्षापासून माझ्या मनात होती. परंतु मग येणाऱ्या आता मधामध्ये आपण बघितलं, जीव घेणा जो कोरोना रोग गेला, तर त्या कोरोना रोगाच्या वेळेस असंख्य वयोवृद्ध लोक त्याच्यामध्ये दगावले, काही जवळचे चांगले लोकही दगावले. तर त्यावेळेस मग थोडंसं मी ती धास्ती घेऊन थोडंसं कर्ज कर्जबाजारी झालो आणि तो निर्णयापर्यंत मी पोहोचलो. आणि वृद्धाश्रमाची संकल्पना आईवडिलांना जेव्हा समोर मांडली आणि पत्नीसमोर मांडली तेव्हा सर्वांनी मला साथ दिली आणि त्या साथ दिल्यापासून मग मी आज गेल्या एक वर्षभरापासून वृद्धाश्रमाच्या माध्यमातून निराधार, बेघर आणि बेवारस जे आहेत वृद्ध, तर त्यांची मी सेवा करतो. आणि यावेळेस या वर्षभरामध्ये आतापर्यंत माझ्याकडे सत्तावीस वृद्ध होते, त्यापैकी आता माझ्याकडे सात वृद्ध राहिलेले आहेत. कारण की त्याच्यामधले काही जे वीस लोक होते, काही स्वतःहून स्व स्वघरी परत गेले, काही त्यांची जी मुलं बाळं होते तर त्यांना त्यांची लाज वाटली की बा आमचे वडील इकडं आहेत वृद्धाश्रमात, तर त्यांनी त्यांना परत घेऊन गेलेत. हा मग अशा प्रकारचं वर्षभरामध्ये याच्यामध्ये झालं. आणि आम्ही जेव्हा फिरतो, चळवळीमध्ये फिरत असताना असंख्य असे लोक आहेत की फक्त घरामध्ये सासू सुनेचं पटत नाही म्हणून महिला म्हणजे जे वयोवृद्ध महिला आहे त्यांना ते ब बाहेर काढतात आणि घरोबाहेर त्यांना भिक्षा मागायला लागत असते. मग आता ही अशी जी परिस्थिती, या परिस्थितीमधून त्यांना, कारण आयुष्याचे दिवस चार आहेत, चार दिवसाचे आयुष्य माणसाचं. पहिला दिवस लहानपणामध्ये जातो, दुसरा दिवस हा जवानीमध्ये जातो, तिसरा दिवस हा वयस्करीमध्ये जातो आणि चौथा दिवस जो राहतो तो म्हातारपणाचा. म्हणजे आपण म्हातारपण आणि लहानपण सारखं समजतो. जसं आपण लहानपण लहान लेकराला जीव लावतो तसं म्हाताऱ्या माणसालाही जीव लावला पाहिजे, कारण की तेच म्हातारे माणसं आज आपला आदर्श आहेत आणि त्यांच्यापासून आपण आदर्श घेऊ शकतो आणि तेच आपले मार्गदर्शक आहेत. कारण आज आपली ओळख, माझी ओळख प्रशांत डोंगरदिवे म्हणून नाही तर प्रशांत अविनाश डोंगरदिवे म्हणून ओळख आहे. माझे वडीलच जर का मला नसतील तर आज माझी ओळख नाही मिळ मिळणार ना. त्याच्यामुळं जी आपली ओळख आहे ती ओळख आपण मिटवली नाही पाहिजे आणि जी आहे तर त्यांना आपण सांभाळलं पाहिजे. त्यासाठी माझ्या कुटुंबातून मला सर्वांनी सहकार्य केलं आणि मी आतापर्यंत चांगल्या प्रकारे ती सेवा देऊ देऊन राहिलो. आणि माझ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करेल की बा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्या नजरेमध्ये कुठेही असे निराधार, बेवारस, बेसहारा, बेघर कोणी वयोवृद्ध जर का दिसतील तर त्यांची त्यांना हीन दर्जे देऊ नका, त्यांना तुच्छ समजू नका. त्यांना तुम्ही त्यांची सेवा करता आली तर करा, नाही करता आली तर कमीत कमी तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी त्यांना आणून सोडण्याचा प्रयत्न करा.
निश्चितच आपलं जे काम आहे ते निश्चित वाखाणण्याजोगं आहे आणि युवकांना देखील हे प्रेरणा देणारं आहे. सेवा ग- करत असताना आपल्याला आर्थिक अडचणी असतील, बाकीच्या काही विवंचना येत असतील, तर त्या संदर्भात आपण कसं सा समाजाला सांगता आणि कसा आपल्यासाठी जो काही तिथे लागणारा निधी आहे तो कसा आपल्याला उपलब्ध होतो? कारण इतके लोक सांभाळणं साधी गोष्ट नाही आहे, तर ते कसं काय मॅनेज करता, काय सांगता?
त्याबद्दल असं आहे सर, एक भरत जोगदंडे म्हणून आमचे माझा मित्र आहे चांगला, म्हणजे लहान बंधूच आहे. तो एक युवा तरुण आहे. तो माझ्या कामापासून होपला आणि म्हणजे प्रेरित झाला. तेव्हापासून त्यानंसुद्धा आतापर्यंत वृद्धाश्रमामध्ये चार ते पाच लोकांना आश्रय देण्याचं काम त्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आज रोजी ते झाला आणि त्याच्यासारखे भरपूर अनेक माझे जे जवळचे मित्र आहेत, ज्यावेळेस वृद्धाश्रमामध्ये काही गोष्टी कमतरता भासते, समजा किराणा असेल किंवा काही दवाखान्याचा प्रश्न असेल किंवा आणखीन दुसरा काही प्रश्न असेल, तर जवळच्या मित्रांना मी सांगतो की बाबा असा असा विषय आहे. तर मग ते त्यांच्या जवळच्या मित्रांना जे दानशूर व्यक्ती असतील ते त्यांच्या कानावर टाकतात आणि त्यांच्या माध्यमातून ते आश्रमामध्ये येते. आणि गेल्या वर्षभरात आतापर्यंत मला जास्त वेळ सांगायचं काम पडलं नाही, कारण की आपण जे काम करतो त्या कामामध्ये जर का सातत्य, इमानदारी आणि मेहनत या तिन्ही गोष्टी जर का सांगड असेल तर खरंच आपण ज्याला परमेश्वर म्हणतो किंवा निसर्ग म्हणतो तर तो आपल्याला त्या टायमाला नक्की साथ देतो. आणि आतापर्यंत प्रत्येक गोष्टीत आपल्याला ज्यावेळेस ज्यावेळेस मला अडचणी भासल्यात त्यावेळेस परमेश्वरानं किंवा निसर्गानं आपल्याला तेव्हा साथ दिलेली आहे आणि आतापर्यंत पूर्ण साथ तिथून भेटत आलेली आहे.
आपण या ठिकाणी कोरोनाचा उल्लेख केला. खऱ्या अर्थानं कोरोनात माणुसकी काय आहे ती समोर दिसून आली होती. तर नेमकं बरेच असे लोक होते की त्यांनी आईवडिलाच्या अस्थीसुद्धा घेतल्या नाही.
आणि काही लोकं असे होते की जे ओळखीचे नव्हते त्यांच्यासाठी त्यांनी सर्वस्व दिलं, असेही काही उदाहरणं आहेत. परंतु असं असताना ह्या दोन्ही गोष्टी समोर आपल्याला बघायला मिळतात. तर आपल्याला तिथून प्रेरणा मिळाली, आपण त्या ठिकाणाहून ते काम सुरू केलं, परंतु आणखीन भविष्यासाठी आपलं काय नेमकं नियोजन आहे?
बघा, आई वडिलां आता मुस्लिम समाजाचा जर का आदर्श घेतला तर मुस्लिम समाज म्हणतो की आई वडिलांच्या पायाखाली जन्नत आहे. म्हणजे जर का आई वडिलांची जर का सेवा केली तुम्ही तर तुम्हाला कोणतेही चारोधाम करायची गरज नाही किंवा हजला जायची आवश्यकता नाही किंवा कोणताही देवधर्म करायची आवश्यकता नाही आई वडिलांची सेवा केली तर. आता कोरोना काळामध्ये आपण बघितलं तर ज्या लोकांनी अस्थींना हात लावला नाही आईवडिलांच्या, तर त्यांनी फक्त जीवाच्या भीतीपोटी त्यांनी हात लावला नाही की बा आज हे गेले उद्या आपलं बी आपण पण मरू हा याच्यामुळं. परंतु तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, जीवन जसं जन्म झाला त्याचा मृत्यू अटळ आहे आणि जो या धरतीतळावर आलेला आहे तो प्रत्येक मनु व्यक्ती जो पशु प्राणी मरणार आहेच. त्याच्यामुळं मरणाची भीती न बाळगता कोणतंही काम असेल, कोणतंही संकट असेल त्याला समोर गेलं पाहिजे. आणि हे तर जन्मदाते आपले आईवडील आहेत आणि आईवडिलांसाठी जर का आपण काही करू शकत नसेल तर मग आपलं जीवन तथ्यही नाही, आपल्या जीवनाचं जगण्याचा काही अधिकार नाही. कारण की त्यांनी लहानाचा मोठं केलं आपल्याला, तळ हाताच्या बोटासारखं आपल्याला जपलं, आपल्या सगळं सुखदुःख ज सांभाळलं. आजही वृद्धाश्रमातील मी सांगतो, आमच्या इथं ज्या वृद्ध महिला आहेत त्यांचे मुलं बाळं त्यांना सांभाळत नाहीत, परंतु त्यांचासुद्धा आजही त्यांच्यासाठी त्यांचा जीव जितका तुटतो की फक्त आम्ही जे जेव्हा डोळ्यानं बघतो तेव्हा आम्हाला अक्षरशः आमच्या डोळ्यात भरून येतात की किती आईवडिलांचा जीव आहे किंवा आजही मुलं त्यांना सांभाळत नाही तरी त्यांच्यासाठी त्यांचा जीव तुटतो. किंवा कोणी आलं गावाकडचं आलं किंवा जवळचं आलं तर विचारपूस करतात, तर बा कसं काय मुलगा आमचं कसं काय, ते मुलं बाळं चांगले आहेत का, नातवंड बरे आहेत का, अशी ते चौकशी करतात. अशा प्रकारचं आहे. आणि माझा विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून की या युवा पिढींनी आपल्या आईवडिलांची चांगल्या प्रकारे सेवा करावी. आईवडिलांची सेवा केली तर तुमचं भविष्य उज्ज्वल आहे आणि जीवन तुमचं अजरामर आहे, असं मी याच्या माध्यमातून सांगेल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारला सर, तर शासनाकडून आतापर्यंत मदत काही मिळाली नाही आणि आपण शासनाच्या जी मातोश्री योजना आहे, माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार नऊपासून ती मातोश्री योजना बंद झालेली आहे. त्याच्यामुळं आपण शासनाच्या मागे काही लागलेलो नाही. तरी शासनाच्या वतीनं जर का शक्यतोवर भविष्यामध्ये काही असे प्रस्ताव असतील किंवा काही मदत असेल तर शासनाकडून आपल्याला काही मदत झाली तर आपण शासनाचे आभार मानूच. आणि त्यासोबतच येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून आम्ही एक, आपण आता बघतो सध्या समाजामध्ये काही भरपूरशा महिला विधवा आहेत, कमी वयातच त्यांचे लग्न होऊन जातात, त्यांच्या आईवडिलांचा सहारा नसतो आणि ते विधवा होतात, काही घटस्फोटित होऊन जातात आणि त्यांच्या पाठीमागं कोणी नसतं. मग त्या महिलांसाठी आपण एक महिला आश्रमची नियोजन करतो आहे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये.
त्याच्यामध्ये त्यांचे जे मुलंबाळं असतील त्या मुलंबाळांनासुद्धा आपण त्यांना मोफत शिक्षण, चांगल्या प्रकारचं दर चांगल्या दर्जाचं शिक्षण त्यांना मिळेल यासाठी आपण त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि एम I D सीमधले जसं बालाजी ग्रुप आहे आमच्या इथे चिखलीमध्ये, अभय जैन सेठच्या माध्यमातून आणि संतोष सेठ काळे यांच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यासमोर ही संकल्पना मांडली तर त्यांनी महिलांसाठी एम I D सीच्या माध्यमातून रोजगार देण्याचं त्यांनी आपल्याला कबूल केलेलं आहे.
निश्चितच प्रशांत भैया डोंगरदिवे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला तुकाराम आश्रय वृद्धाश्रम या ठिकाणी असंख्य जे वृद्ध आहेत ते त्या ठिकाणी आहेत आणि त्यांचं पालनपोषण करण्याचं काम त्यांच्या हातून होत आहे. यासह त्यांनी त्यांना भविष्यात देखील एक महिलांसाठी आश्रम उघडायचा आहे आणि महिलांची देखील या ठिकाणी सेवेसाठी त्या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. यासह पुढच्या भागात पुन्हा नवीन व्यक्तींसोबत भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, Buldhana.